हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे संडे, सगळ्यांना हॅपी संडे. तर बायकांना संडे मंडे काही सुट्टी नसते. तर रोज सारखं उठले, आंघोळ केले आणि स्वयंपाक केला. म्हणजे आज स्वयंपाकाला सुट्टी आहे. थोडासा स्वयंपाक थोडासा. आणि आमच्या इकडं सकाळ सकाळ बघा पाऊस चालू झाला आहे. असं मस्त थंडगार व्ह्यू झाला आहे, तुम्हाला दाखवते, एकच नंबर. मस्त मस्त असं वातावरण बघा, पाऊस चालूच आहे. आणि मी आज मला स्वयंपाकाला काय सुट्टी आहे सांगू का? मी भाकरी केल्यात, पण नाही का इकडं भाकरी केल्यात. आहो ना, रात्रीचं कालवण आहे. पुरुष लोकांना काय सांगू तुम्हाला, काय बोलतात ते, चिकन मटन असलं ना <laughs> ते खातात शिळं, दुसरं काय असलं ना भाज्या नाही खात. तर बघा रात्रीचा असा मस्त कालवण आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. आणि आता संडे आहे म्हणून काल नाही का मी कालच्या शॉर्टमध्ये बघितलं असेल, रात्री बनवून दिलं, दुपारी दुपारी आणलेलं मी रात्री बनवून दिलं, त्यातलं एवढं राहिले. मग आमच्यासाठी मग आहो ना म्हटलं आमच्यासाठी पोरांनी बरं का, माझं नाही ऐकत लवकर, काय माहिती एवढं सुंदर असून काय फायदा. तर माझं नाही ऐकत, पोरांचं ऐकतात. पप्पा मला मिसळ खायची, तर लगेच पप्पा बॅग घेतली, पप्पा गेले मिसळ आणायला. तर पोरांसाठी मिसळ, आहोंसाठी नाश्ता झालेला आहे तयार, तुम्ही तर बघितलं असेल. तर चला आता येतील आहो, मिसळ घेऊन गेले सकाळी सकाळी. तुम्हाला आलं की अशी मस्त मिसळ दाखवते. मिसळ तुम्ही बघितली नसेल ना कधी, तर चला मी तुम्हाला आज दाखवते आल्यावर. पाहू शकता आहो घेऊन आलेली आहेत मिसळ आणि तुम्हाला दाखवते मिसळ कशी असते. हाय ना साहेब, तुम्हाला माहिती आहे का मिसळ कशी असते? आमचे साहेब लय लाजावे, तुम्हाला दाखवते. पहिली गोष्ट बघा किती सारे लादे आणल्यात. एवढं खाऊन कसं माणूस हे व्हायचं बघा. हे हे बघा एवढ्या लाद्या आहेत, एवढ्या साऱ्या लाद्या. आणि ह्याच्यामध्ये भरून आहे.
मला नाही पाहिजे बापांनी मिसळ चालू नाही.
का? हा का, बघितलं का कसं बोलते. हे आहे ब्रून, आहो ना ब्रून आवडतो हळू. आणि इकडं बघा आपली स्पेशल स्पेशल आमच्या इथं राजू शेठ मिसळ म्हणून आहे फेमस. काढा की साहेब जरा काढा, मी व्हिडिओ बनवते.
काढा. हे बघा, अशी मस्त अशी मिसळ. वाव, किती आणली? दोन आहेत काय? आणली की एवढं आणताना काय सांगायचे माणसाने. मला सांग का, भातासोबत आवडते. अहो पण लय हसतात. काय माहिती, फरसाण टाकून आणि ते असं नाही का एकदम मस्त लागतंय बघा, असं मस्त फरसाण.
लिंबू दे.
लिंबू आता ह्याच्यात असणार आहे ना. तर चला, मी आहोंना देते काढून. फोन बी पकडायला हे पण व्हायला मला जरा अवघड पडतंय. मी ह्याच्यामध्ये काढते टोपत. पाहू शकता, आहोंसाठी इकडं मस्त असा ब्रून. आहोंना ब्रूनच आवडतो जास्त. मला पण अर्धा ठेवा. आणि इथं मिसळ पोरांसाठी तर्रीवाली नाही आणली बरं का, पोरांना लय तिखट असते ती तर्री. तर अशी मस्त मस्त मिसळ आहोंना देते. चला, अशी असते मिसळ. मी पहिलं पोरांना उठवते, मग मी खाते. बघूया कसं झोपले. मोठं उठून तर खायला लागलं. आवाजाने उठ बाबा, पप्पांनी मिसळ आणली, उठा. नाही खायची, थंडी वाजते. उठ ना मग, उठ. पंखा बारीक करते, उठ. आ पाचवर थंडी वाजते ना, बघितलं का? हा का? Bye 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 bye. कपडे. उठ बाळा, उठ. तर चला, नाही उठणार लवकर. थंडी सुटली आहे बाहेर मस्त आहे ना. तर तुम्हाला दाखवते माझ्या खिडकीतून किती भारी व्ह्यू दिसतो. हाय की नाही मस्त मस्त हिरवं हिरवं गार दिसतो माझ्या बेडरूमच्या खिडकीतून. तर चला, मी जाते आता. मी काही पोरं नाही उठणार, मोठी उठून खातीये. हे टिंगूसं माझं छोटं बाळ सोडून मला नाही जात, पण मी खाते आता. नाही उठते बघा, पांघरून झोपले. या नाश्ता करायला. बघा असं मस्त मस्त. आणि इकडं माझ्या पिल्लूला पण दिलं. हे बघा, उठलं आणि कटप कसं आंघोळ केले त्यालाच माहिती. <laughs> पाणी ओतून घेऊन आले. मिसळ नाही चांगली केली. तर बघा, घामोळे आले, अंग खाजायले. आणि चला, आम्ही असं मस्त मस्त नाश्ता करते. पहिले शॉर्ट काढते आणि मग काय बोलते, नाश्ता करते. तर बघू शकता, लय मस्त जेवण झालंय. आणि आता काम करायचं एवढा कंटाळा आलाय. स्वयंपाकाला तर सुट्टी भेटली, पण कामाला नाही भेटणार. फरशी, भांडे, कपडे पडले. तर चला, मी काम करते. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, बाय.